पेण इथं महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकृत कृषी समितीनं पुकारला राज्यव्यापी संप. संजय ठाकूर यांचे नेतृत्व. केंद्र व राज्य सरकारच्या खाजगीकरण करण्याच्या धोरणाविरोधात आणि आपल्या मागण्या मान्य करण्याच्या उद्देशानं All India Power Engineer Federation वरिष्ठ उपाध्यक्ष संजय ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली रायगडमधील महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृषी समितीनं एकदिवसीय संप पुकारून एकजुटीनं एकत्र येऊन सरकारच्या धोरणाबाबत विरोध दर्शवत बुधवारी राज्यव्यापी एकदिवसीय संप पुकारून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी S E S Sanjay Thakur, Nikhil Patil, workers federation केंद्रीय सदस्य रुपेश मोरे, झोन अध्यक्ष संदेश चौगुले, सर्कल सचिव प्रदीप चोरट, डिव्हिजन सचिव सुदेश भारती, राजेश पाटील, संजय पाटील, अनल अनिल करंदीकर फसाळे, स्वाभिमानी युनियन शिवाजी विधाते, समांतर वीज परवाना धोरणाविरुद्ध खाजगीकरण, कंत्राटीकरण, आर्थिक शोषणाविरुद्ध सर्व कर्मचारी, अभियंते, कंत्राटी व बाह्यस्रोत कर्मचारी या संपात शंभर टक्के सहभागी होत पाठिंबा दर्शवलाय. सरकारनं आमच्या मागण्या लवकरच मान्य कराव्यात आणि खाजगीकरण धोरण थांबवावे याबद्दल राज्यव्यापी संप पुकारण्यात आला असल्याचं All India Power Engineer Federation वरिष्ठ उपाध्यक्ष संजय ठाकूर यांनी सांगितलंय.
पूर्ण देशाचे उद्योग आहेत, हे पूर्ण देशाचे उद्योग खाजगीकरण करण्याचा जो त्यांनी जो मनसुबा आकारलेला आहे त्याच्या विरोधात सत्तावीस लाख कर्मचारी नऊ तारखेला संपावरती उतरत असताना महाराष्ट्र राज्याचे वीज वितरण कंपनीने देखील नऊ तारीख ही आज ही त्या ठिकाणी घोषित केली. म्हणून त्या अनुषंगाने आज आपण आज आपण नऊ तारखेला संपावरती उतरत आहोत. संपावरती उतरत असताना आपले दोनशे एकोणतीस उप उपकेंद्र आहे, हे खाजगीकरण करण्याचा, एखाद्या प्रायव्हेट ठेकेदाराला देण्याचा त्यांचा जो मनसुबा आहे राज्य सरकारचा. दुसरा, आपल्या कुठल्याही ग्राहकाला न विचारता जे स्मार्ट मीटर जे आज आपले लावले गेले त्याच्या विरोधात आपण आज हा संप करत आहोत. दुसरा विषय, निर्मिती कंपनीचे जे आपले जनरेशन आहे, जनरेशन जे आहे ते जनरेशन आपले प्रायव्हेटेशन करायचे, खाजगीकरणाला देण्याचा जो मनसुबा राज्य सरकारचा आहे त्या विरोधात आपण संप करत आहोत. आपण संप का करतोय, कशासाठी करतोय, आपली कंपनी वाचणं हे महत्वाचं आहे. आज राज्यात आपले उद्योग, शासकीय उद्योग, सरकारचे उद्योग आहेत, ते उद्योग आपल्या मालकीचे आहेत, जनतेच्या मालकीचे उद्योग एखाद्या प्रायव्हेट ठेकेदाराला तुम्ही जर देत असाल आणि त्याला तुम्ही जर मोठं करत असाल आणि त्याला गडगंज करून जनतेची कोंडी करून महागाई करून काही उपयोग नाही. या विरोधात आपल्याला कुठेतरी आज हे जाधव साहेब म्हणल्याप्रमाणे एल्गार हा पुकारावा लागतो. आमची इच्छा नसताना देखील आम्हाला कर्मचाऱ्यांना आज जनतेची आज.
परंतु आता नव्याने वीज वितरणमध्ये येणारे भांडवलदार खाजगीकरण यांचा मित्रांनो उद्देश मात्र वेगळा आहे. त्यांचा उद्देश कुठंही सर्वसामान्यांसाठी वीज पुरवठा होईल असा नाही आहे. वीज क्षेत्रातील शहरी पॉकेट, मग ते शहरी भाग असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, नवी मुंबईसारखा भाग असेल, या ठिकाणी खाजगी परवाने देण्याची हालचाली मित्रांनो सुरू झालेल्या आहेत आणि याचे विपरीत परिणाम भविष्यात वितरणवरती होणार आहेत. सध्या वितरण शेतकरी गोरगरिबांना ज्या टॅरिफने वीज पुरवठा करते त्या टॅरिफने भविष्यात येणाऱ्या खाजगी कंपन्या करू शकणार नाहीत. खाजगी कंपन्या कुठेही खेडोपाडी दुर्गम भागात वीज पुरवठा करणार नाहीत. याचा परिणाम आपल्या कंपनीवरती होणार आहे. महावितरणची भविष्यातली आर्थिक परिस्थिती यामुळे ढासळली जाईल. चांगले चांगले क्षेत्र आपल्याकडून काढून घेतले जातील. त्याच्यामुळं भविष्यात खाजगीकरण हे नाही वितरणच्या हिताचं आहे, ना सर्वसामान्यांच्या हिताचं आहे, ना देशाच्या हिताचं आहे. त्यामुळे निव्वळ खाजगीकरणामध्ये ठराविक भांडवलदारांना मोठे करण्यासाठी हेतू पुरस्कर केंद्र सरकार, राज्य सरकार या ऊर्जा क्षेत्रामध्ये खाजगीकरण आणण्याचा डाव आखत आहे. हे झालं वितरणचं. याचप्रमाणे पारेषणमध्ये सुद्धा सुरुवातीला टेंडरायझेशनमध्ये काही अटी शर्ती बदलण्यात आल्या. मित्रांनो, पारेषण अशी कंपनी आहे स्वतःची कामं स्वतः करण्यासाठी ते या ठिकाणी सक्षम आहेत, परंतु सुरुवातीला सातशे कोटींवरील टेंडर असतील, त्याच्यानंतर पाचशे असतील आणि आता आता मात्र तो आकडा मात्र दोनशे कोटीवर आला आहे. दोनशे कोटीच्या वरील सर्व टेंडरमध्ये खाजगी भांडवलदारांना एंट्री दिलेली आहे. असा एक एक टप्पा खाजगीकरणाच्या घशात घालत असताना निर्मिती सुद्धा त्यांच्या डोळ्यातून सुटलेली आहे. निर्मितीमध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, जलविद्युत केंद्रामधून तयार होणारी स्वस्त वीज हे आपल्याला टॅरिफला नक्कीच अनुकूल ठरली आहे. परंतु मित्रांनो, हे जलविद्युत केंद्र खाजगीकरण करण्याचा डाव केंद्र सरकार, राज्य सरकार करत आहे. याला विरोध म्हणून आजचा हा एक दिवसीय लक्षणीय संप हा याला विरोध म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र वीज कर्मचारी अधिकारी कृती समितीचा एक देशव्यापी संप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर या केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं या सार्वजनिक क्षेत्रात ज्या कंपन्या आहेत त्याचं खाजगीकरणाचं जे धोरण आहे त्या धोरणासाठी या देशामध्ये काम करणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांचा आज ॲक्च्युअली संप आहे. परंतु आम्ही या ठिकाणी नमूद करू इच्छितो की वीज कंपन्या ज्या देशभरामध्ये खाजगीकरण करण्याचा जो प्रस्ताव विशेष करून उत्तर प्रदेशामध्ये आहे, तिथल्या राज्य सरकारने तिथला केलेला आहे, तसाच प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा मधल्या कालखंडामध्ये केलेला आहे. दोन हजार बावीस तेवीसला ज्यावेळेला अशा प्रकारचा प्रस्ताव रेग्युलेटरी कमिशनच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने केला होता त्यावेळेला आम्ही प्रचंड विरोध त्या ठिकाणी केला होता आणि त्यावेळेला मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की त्यावेळेचे तत्कालीन एनर्जी मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला कमिटमेंट दिली होती जाहीररित्या. प्रेस कॉन्फरन्समध्ये मी प्रेस दिली होती आणि साहेबांनी सुद्धा प्रेस दिली होती की कुठल्याही प्रकारचं खाजगीकरणाचं धोरण आमच्या सरकारचं नाहीये आणि भविष्यात सुद्धा कुठल्याही प्रकारचं खाजगीकरण त्या ठिकाणी करणार नाही. परंतु दोन हजार तीनच्या कायद्याचा काही आधार घेऊन पंधरा दिवसापूर्वी एक रेग्युलेटरी कमिशन नोटीस पब्लिश केली गेली. त्याच्यामध्ये नवी मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, वसई पालघर असेल या ठिकाणी अदानीने ऍप्लिकेशन केले की आम्हाला तिथं डिस्ट्रीब्युशन लायसन्स करण्यासाठी परमिशन त्या ठिकाणी. त्याचबरोबर पुन्हा पिंपरी चिंचवड बारामतीमध्ये सुद्धा टाटा पॉवर, टोरंट पॉवरने त्या ठिकाणी ऍप्लिकेशन केलं की आम्हाला सुद्धा या ठिकाणी करा. त्याचबरोबर नागपूरसाठी सुद्धा ऍप्लिकेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर हा जो भाग आहे ज्या ठिकाणी या कंपनीने ऍप्लिकेशन केलंय हा भाग अतिशय महावितरण कंपनीला पन्नास ते साठ टक्के रेव्हेन्यू देणारा भाग आहे आणि अशा प्रकारचा जर भाग खाजगी क्षेत्रात जर गेला तर उर्वरित महाराष्ट्राला अतिशय महागडी वीज त्या ठिकाणी खरेदी देऊ शकतो. आणि मग अशा प्रकारचं महाराष्ट्राला पूरक असं धोरण नसल्यामुळे आम्ही यांना विरोध त्या ठिकाणी करत आहोत. खरं तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की या खाजगीकरणाचा प्रस्ताव ज्यावेळेला आला होता त्यावेळेला वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही विरोध केला, त्याला देशभरात सुद्धा विरोध केला होता. परंतु आज अशा प्रकारचे वेगवेगळे प्रस्ताव त्या ठिकाणी येत असताना ग्राहकांच्या हितासाठी आम्ही आजचा खऱ्या अर्थाने संप आम्ही केलेला आहे आणि होऊ घातलेले जे काही खाजगीकरण आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी खरं माध्यमातून सुद्धा आम्ही विरोध त्या ठिकाणी त्या ठिकाणी केला होता. खरं तर स्मार्ट मीटर्स हा प्रस्ताव मुळातच आम्हाला मान्य नव्हता, परंतु एक चांगल्या प्रकारचा प्रस्ताव अशा ठिकाणी आहे असं दिशाभूल करण्यात आली आणि स्मार्ट मीटर्स हे महाराष्ट्रामध्ये करोडच्या माध्यमातून सगळ्या ग्राहकांना बसवण्यात येते. खरं तर चालू मीटर होते, चालू मीटर रिप्लेस करून स्मार्ट मीटर बसवताना आमचं असं म्हणणं होतं की फॉल्टी मीटर होते, त्या फॉल्टी मीटरना त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी दिला पाहिजे होता, परंतु ते न करता चालू मीटर बसून स्मार्ट मीटर बसवण्यात आले. याचा अर्थ असा होता की जे स्मार्ट मीटरचं टेंडर अदानी आणि काही तत्सम कंपनी दिलं होतं त्याच्यामध्ये इनडायरेक्टली इनडायरेक्टली हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला, ते आम्ही आता खाजगीकरण भविष्यामध्ये करणार. तर माझी आपल्या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती आहे की हे अशा प्रकारचं खाजगीकरण आपल्यासाठी पूरक नाही. आज ज्या पद्धतीने शेतकरी असेल, पॉवरलूम पॉवरलूम्स असतील, जे काही सबसिडाईज बीपीएल ग्राहक असेल, यांना ज्या प्रकारे वीज कंपनी म्हणजे महावितरण कंपनी वीज वीज पुरवठा पुरवठा करते, ज्या टॅरिफने वीज पुरवठा करते, भविष्यात अशा प्रकारचं खाजगीकरण झालं त्यांना त्या पद्धतीने टॅरिफ देऊ शकत नाही. त्याच्यामुळं सामान्य सर्वसामान्य माणसांना परत एकदा कंदिलाच्या युगामध्ये जायची शक्यता नाकारता त्या ठिकाणी येते. आमचा आज आजचा आमचा टोकन स्ट्राईक आणि याच्यामध्ये मी मागे जसा उल्लेख केला की याच्यामध्ये सर्व सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या काम करणार आहेत, मग ते बँका असतील, रेल्वे असतील, त्याच्याबरोबर बी एस एन सारख्या कंपन्या असतील, त्याच्यानंतर तुमच्या इंडियन ऑइल सारख्या कंपन्या असतील की ज्या आपण ज्याला म्हणतो नवरत्न कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये वीज क्षेत्र पण आलं, या सगळ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये सहभागी आहेत की ज्याचा उद्देश हा होता की भविष्यात होऊ घातलेले जे खाजगीकरणाचं धोरण जे आहे केंद्र शासनाचं त्याला विरोध. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्रात तर आता होऊ घालते, पण उत्तर प्रदेशमध्ये काही खाजगीकरणाचा प्रस्ताव त्यांनी जवळ दिले, दोनशे सत्याहत्तर दिवस तिथे लोक लढतायत, त्यांचा सपोर्ट पण सुद्धा आमचा आजचा संप आहे.